Hello friends, welcome to Mruns Cookbook. आज घेऊन आलो आहोत tangy, स्पायसी आणि juicy lemon pepper chicken wings. तर चला recipe पाहूयात. Lemon pepper wings बनवण्यासाठी लागणारं साहित्य: chicken wings, काळी मिरी, तिखट, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, Kashmiri Lal Mirch, मीठ, ginger-garlic paste, लिंबाचा रस, तेल. इथे मी ऑलिव्ह Oil घेतला आहे, पण तुम्ही साधं तेलसुद्धा घेऊ शकता. chicken wings आपण मॅरिनेट करून घेऊयात. मी chicken wings स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्यावरती थोडेसे चिकनचे फेदर्स असतात, ते क्लीन करून घेतले आणि मग पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये Kashmiri Lal Mirch ॲड करून घेऊ, काळी मिरी, मीठ, तिखट, कोथिंबीर, ginger-garlic paste, लिंबाचा रस आणि तेल. आता हे मसाले चिकन विंग्सला लावून घेऊयात. chicken wings आता मॅरिनेट करायला ठेवणार आहे मी. कमीत कमी अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवा.
नवनवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साधारण 30 ते 40 मिनिटं chicken wings marinate करून घेतलेले आहेत. आता मी हे एअर फ्रायरमध्ये फ्राय करून घेणार आहे. मी हे एअर फ्रायरमध्ये फ्राय करून घेणार आहे. तुमच्याकडे जर एअर फ्रायर नसेल तर तुम्ही हे पॅनमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. ह्यासाठी एक पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करा आणि त्यामध्ये हे chicken wings शिजोस्तोपर्यंत फ्राय करून घ्या. आता हे chicken wings 180 डिग्रीवरती लाईट गोल्डन ब्राऊन होस्तोपर्यंत मी शिजवून घेणार आहे. आता मी ह्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घेणार आहे.
Chicken wings मी एअर फ्राय करून घेतलेले आहेत. याला साधारण 15 मिनिटं लागलेले होते. हे एकदम क्रिस्पी झालेले आहेत. चिकन विंग्सची मी स्किन तशीच ठेवलेली होती म्हणून ह्याला क्रिस्पी व्हायला जास्त हेल्प होती. तुम्हाला जर स्किन नसेल आवडत तर तुम्ही स्किन काढू शकता. साधारण 5 मिनिटं झाले की मी हे chicken wings जे आहेत ते टर्न करून घेतलेले होते. आता आपण ह्याची प्लेटिंग करून घेऊयात.